रवी रजपुते सोशल फाउंडेशनतर्फे इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण असंख्य विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. रवी रजपुते फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद. इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधिनी इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सुरेख पद्धतीने उत्साहात संपन्न झाला. सूत्रसंचालन गणेश जाधव यांनी केले. अध्यक्षस्थानी ब्रिज अकॅडमीचे प्रमुख वक्ते संदीप राणे होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की, इयत्ता दहावीपासूनच विद्यार्थ्यांनी आपले भवितव्य भक्कम करण्यासाठी एनडीए तथा नॅशनल डिफेन्स अकॅडमीत प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पुढील काळात स्पर्धा परीक्षेचा सराव करावा व इयत्ता दहावी आणि बारावी मधील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेताना शासनाच्या सेवेचा किंवा चांगल्या उद्योजकाच्या प्राधान्याने विचार करावा. हे दोन पर्याय सोडून दुसरा पर्याय असा विचार केल्यास वाताहत होण्याचा मोठा धोका असतो. यामुळे आपले ध्येय त्या दृष्टीने भक्कमपणे निश्चित केले जावे, असे प्रतिपादन ब्रिज अकॅडमीचे प्रमुख संदीप राणे यांनी केले. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते म्हणाले, आमच्या फाउंडेशनतर्फे प्रत्येक वर्षी इयत्ता दहावी बारावी परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांचे भवितव्य उज्ज्वल व्हावे या उदात्त हेतूने हा सामाजिक उपक्रम गेल्या वीस वर्षांपासून राबविला जात आहे. अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना फाउंडेशनतर्फे मदत केल्याने विद्यार्थी मोठ्या पदावर रुजू झाले आहेत. सर्वच सामाजिक क्षेत्रामध्ये सोशल फाउंडेशनचे कार्यरत असते. समाजवादी प्रबोधिनी हॉल असंख्य विद्यार्थी व पालक पूर्ण मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्व पालकांनी संबोधले की सर्वच मान्यवरांनी उत्कृष्ट छान पद्धतीने मार्गदर्शन मुलांना दिल्याबद्दल रवी रजपुते सामाजिक सोशल फाउंडेशनचे मनापासून आभार मानले आणि त्यांचे तोंड भरून कौतुक केले. अनेक न्यूज चॅनलचे पत्रकार उपस्थित होते. शैक्षणिक विद्यार्थ्यांचा उपक्रम या पुढील काळात अविरतपणे सुरू राहणार असल्याचे रजपुते यांनी सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, भाऊसो आवळे, कामगार नेते शामराव कुलकर्णी, आरपीआयचे श्रीनिवास कांबळे आदी प्रमुख उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व शैक्षणिक साहित्य देऊन त्यांनी सत्कार केला. विद्यार्थी व विद्यार्थिनी पालकांसाठी अल्पोपहाराचे आयोजन केले होते. शेवटी आभार प्रदर्शन झाकीर जमादार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश जाधव, रोहित रवी रजपुते, संतोष रेडेकर, भास्कर गेजगे, प्रवीण कांबळे, सनी निंबाळकर, उमेश कांबळे, सुयोग कांबळे, झाकीर जमादार आदींनी विशेष विशेष परिश्रम घेतले. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.